अत्याचार थांबलेच पाहिजे. महिलांच्यावर होणारे अन्याय अत्याचार थांबलेच पाहिजे.
युवतीचा विनयभंग करणाऱ्या डॉक्टर अभिनंदन धोत्रे यास तात्काळ अटक करण्याची मागणी करत कोल्हापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलीस उपाधीक्षक कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी डॉक्टर धोत्रे याच्या अटकेसाठी पोलिसांकडून दिरंगाई होत असल्याच्या कारणावरून महिलांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. डॉक्टर धोत्रे याला तातडीने अटक न झाल्यास जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. तर पोलीस उपाधीक्षक साळवे यांनी डॉक्टर धोत्रे याचा विविध पथकाद्वारे शोध सुरू असून त्याच्यावर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. मागील आठवड्यात धन्वंतरी क्लिनिकचे डॉक्टर अभिनंदन धोत्रे राहणार महाराणा प्रताप चौक याच्यावर युवतीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून डॉक्टर धोत्रे फरारी असून या घटनेमुळे परिसरात संताप व्यक्त होत आहे. डॉक्टर धोत्रे याचे वकीलपत्र घेऊ नये अशी मागणी यापूर्वी करण्यात आली आहे. गुन्हा दाखल होऊनही धोत्रे यास अटक होत नसल्यामुळे संतप्त महिला वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पोलीस उपाधीक्षक कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. गुन्हा दाखल झाल्यापासून डॉक्टर धोत्रे याला अटक करण्यात पोलिसांकडून टाळाटाळ होत आहे असा संतापही यावेळी महिलांनी व्यक्त केला. पोलीस उपाधीक्षक साळवे यांनाही महिलांनी अटकेच्या कारवाईवरून दिरंगाई होत असल्याच्या कारणावरून धारेवर धरले. डॉक्टर धोत्रे यास तातडीने अटक न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी महिलांनी दिला. आंदोलनात जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, महिला शहराध्यक्षा वैशाली कांबळे, ॲडव्होकेट महेश कांबळे, राजाराम माळगे, पांडुरंग मानकापुरे, रावसाहेब निर्मळे, ॲडव्होकेट सिद्धार्थ कांबळे, विजय कांबळे, सुनील कांबळे, सौ सुदर्शना कांबळे, सौ डेजी कुरणे आदींनी सहभाग घेतला होता.
आज इचलकरंजी या ठिकाणी नऊ ऑगस्ट रोजी आमच्या एका भगिनीवर एका डॉक्टरनं अन्याय अत्याचार केला होता आणि त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन सुद्धा अद्याप या डॉक्टरला अटक झाली नाही. त्यामुळं या ठिकाणी D Y S P Sameer Singh Salve साहेब यांना भेटण्यासाठी आम्ही इचलकरंजी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी भेटण्यासाठी आलो होतो. यावेळा त्यांना भेटल्यानंतर त्यांनी अटकेबाबतीत आणि तपासाबाबतीत काय कारवाई केली याबाबतची सविस्तर माहिती आम्हाला दिलेली आहे आणि या सविस्तर माहितीमधून त्यांनी चार ते पाच टीमा या डॉक्टरला शोधण्यासाठी पाठवलेल्या आहेत, पण अद्याप डॉक्टर आपल्या आर्थिक बळा बळाच्या जोरावर पळून जात आहे. त्यासाठी या ठिकाणी पोलीस खातं तपास करत आहे आणि त्यामुळे ते लवकरात लवकर अटक होतील अशी त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. तरीसुद्धा या ठिकाणी वंचित बहुजन बहुजन आघाडीच्या वतीनं पोलिसांना आम्ही विनंती करतो की आपण तात्काळ अशा घट ज्या ज्या ठिकाणी घटना घडतील मग त्या कोणत्याही परिसरातील असू असू देत किंवा जिल्ह्यातील असू देत, त्या ठिकाणी तात्काळ पोलिसांनी त्या त्या आरोपीला पळून न जाता तात्काळ त्याला अटक करण्यात यावी अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मागणी आहे. आणि ह्या नराधमाला तात्काळ अटक करावी आणि त्याला कडकात कडक शिक्षा कायद्याच्या दृष्टिकोनातून होणार आहे ती त्याला करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.